नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत मध्यमवर्गीय कुटुंबाच्या काही खास सवयी, ज्या आपल्या सर्वांच्या दैनंदिन जीवनाचा एक अविभाज्य भाग आहेत. चला तर मग सुरुवात करूया. 1. महाराष्ट्रातील प्रत्येक घरात फक्त दोन प्रकारच्या कॅलेंडर आढळतात, कालनिर्णय आणि महालक्ष्मी. marathi घरातील कॅलेंडर म्हटलं की ते कालनिर्णय किंवा महालक्ष्मीच असतं. हे कॅलेंडर केवळ दिनदर्शिकाच नाही तर अनेकांच्या वेळापत्रकाचे मार्गदर्शन करते. 2. घरात वापरलेले कपडे बांधून ठेवणे आणि बोहारीण आल्यावर ती कपडे देऊन त्याच्या बदल्यात भांडे घेणे. जुने कपडे जमा करून ठेवणे आणि बोहारण आल्यावर त्या बदल्यात भांडे घेणे ही एक आर्थिक सवय आहे. 3. वाळण्यासाठी दारावर टॉवेल किंवा साडी लावली जाते. घरातील कपडे वाळवण्यासाठी जागेची कमी असल्यामुळे बहुतेक वेळा दारावर टॉवेल किंवा साडी वाळत घालतात. हे प्रत्येक मध्यमवर्गीय घरात पाहायला मिळतं. 4. दुधाच्या भांड्यात उरलेले दही चमच्याने खाणे किंवा त्यातून चहा बनवणे. दुधाच्या भांड्यात उरलेले दही वाया न घालवता ते चमच्याने खाणे किंवा त्यातून चहा बनवणे हे अनेक घरात केलं जातं. 5. हॉटेलमध्ये जाताना खाद्यपदार्थांच्या किंमती पाहून ऑर्डर देणे. हॉटेलमध्ये जाताना मेनू पाहून किंमत तपासणे आणि मग ऑर्डर देणे ही एक महत्त्वाची सवय आहे. 6. उन्हाळा सुरू झाला की घरातील गॅस वाचवण्यासाठी थंड पाण्याने अंघोळ करण्यास सांगितले जाते. उन्हाळ्यात गॅसची बचत करण्यासाठी थंड पाण्याने अंघोळ करण्याचा सल्ला दिला जातो. ही एक पर्यावरण पूरक आणि आर्थिक सवय आहे. 7. घरात गोदरेजची लोखंडी कपाट आणि त्याच्या आरशावर टिकल्या चिकटवलेल्या असतात. गोदरेजची कपाटे घरात असणे ही एक प्रतिष्ठेची गोष्ट आहे. या कपाटाच्या आरशावर टिकल्या चिकटवून ठेवणे ही तर एक खास सवय आहे. 8. आधी रेशनचे तांदूळ मिळाले की त्याचे इडल्या किंवा डोसा बनवणे आणि शक्य झाल्यास टीव्ही सिरियल बघत खाणे. रेशनचे तांदूळ मिळाल्यावर त्याचे इडल्या किंवा डोसा बनवले जातात आणि जेव्हा शक्य असेल तेव्हा टीव्ही सिरियल बघत जेवणाचा आनंद घेतला जातो. 10. फ्रीजचे दार जास्त वेळ उघडे ठेवू नये कारण बिल जास्त येईल. फ्रीजचे दार जास्त वेळ उघडे ठेवू नये कारण यामुळे वीज बिल वाढते. ही सवय अनेकांच्या घरात पाळली जाते. 11. पुस्तकं कव्हर करण्यासाठी जुना कागद वापरणे. पुस्तकांना कव्हर करण्यासाठी जुने कागद वापरणे ही एक पर्यावरणपूरक आणि आर्थिक सवय आहे.
12. जुने बौर्नविटा बॉक्स फेकून न देता त्यात डाळ, तांदूळ भरून ठेवणे. बौर्नविटा, कॉम्प्लॅनचे बॉक्स फेकून न देता त्यात डाळ, तांदूळ भरून ठेवणे ही एक उत्तम सवय आहे. 13. भांडी घासायची साबण किंवा कपडे धुवायचा साबण दोन तुकडे करून वापरणे. साबणाचे दोन तुकडे करून त्याचा उपयोग करणे हे एका गोष्टीचे पूर्ण वापर करून घेण्याची सवय आहे. 14. किराणा मालाच्या पिशव्यांचा वापर फराळ बांधायला करणे. किराणा मालाच्या पिशव्या फराळ बांधायला वापरणे ही एक पुनर्वापराची सवय आहे. 15. चिकन मटण फक्त रविवारी आणायचे, सकाळी खाल्ल्यावर त्यात शिजवलेल्या रस्स्याचा संध्याकाळी वापर करणे. चिकन मटण फक्त रविवारी आणायचे आणि सकाळी खाल्ल्यावर त्याच रस्स्याचा संध्याकाळी वापर करणे ही एक सामान्य सवय आहे. 16. घरातल्या मोठ्या भावाच्या खेळण्यांचे, वह्यांचे, पुस्तकांचे लहान भावाने वापर करणे. मोठ्या भावाच्या खेळण्यांचे, वह्यांचे आणि पुस्तकांचे लहान भावाने वापर करणे ही एक सामान्य सवय आहे. 17. घरातील जेवण सेट, काचेची भांडी फक्त पाहुणे आल्यावरच वापरणे. काचेची भांडी आणि जेवण सेट फक्त पाहुणे आल्यावरच वापरणे हे आदरातिथ्य दाखवण्याची सवय आहे. 18. सणासाठी कपडे घ्यायला जाताना आधी किंमत तपासून वाढत्या साईजचे कपडे घेणे. सणासाठी कपडे घेताना आधी त्यांची किंमत तपासून आणि वाढत्या साईजचे कपडे घेणे ही एक चलाखीची सवय आहे. 19. टूथपेस्ट संपल्यावर ते कात्रीने कापून पूर्ण वापरणे. टूथपेस्ट संपल्यावर ती कात्रीने कापून पूर्ण वापरणे हे आर्थिक 21. मोठ्या भावाचा शर्ट वापरायचा, नंतर तो फाटल्यावर जमीन पुसायला वापरणे आणि कधी कधी दोन भागात कापून सायकल पुसायला वापरणे. मोठ्या भावाचा शर्ट वापरणे, नंतर तो फाटल्यावर जमीन पुसायला आणि शेवटी सायकल पुसायला वापरणे हे एका कपड्याचे पूर्ण उपयोग करणे दाखवते. 22. लक्झरी बसची तिकीट महाग असते, त्यामुळे सरकारी बसने प्रवास करणे, चपाती सोबत बांधून नेणे. लक्झरी बस महाग असते, त्यामुळे सरकारी बसने प्रवास करणे आणि सोबत चपाती बांधून नेणे ही एक साधी सवय आहे. 23. सकाळच्या जेवणात किती उरले आहे त्यावर संध्याकाळचे जेवण ठरवणे. सकाळच्या जेवणात किती उरले आहे त्यावर संध्याकाळचे जेवण ठरवणे ही एक पर्यावरणपूरक सवय आहे. 24. गिझरचा बटन बंद केल्यानंतर तोपर्यंत आंघोळ करणे, तोपर्यंत गरम पाणी येईपर्यंत. गीझर बंद केल्यानंतर तोपर्यंत आंघोळ करणे, तोपर्यंत गरम पाणी येईपर्यंत ही एक पर्यावरणपूरक सवय आहे. 25. एखादी वस्तू खूप आवडली आणि तिची किंमत 2000 रुपये आहे, ती न घेता दिवाळीत सेल असताना घेण्याचा विचार करणे. एखादी वस्तू आवडली तरी ती न घेता दिवाळीत सेल असताना घेण्याचा विचार करणे ही एक आर्थिक सवय आहे.
26. सोने विकत घ्यायचे नसले तरी सोन्याची किंमत वाढली की ताण येणे. सोने विकत घ्यायचे नसले तरी सोन्याची किंमत वाढली की ताण येणे ही एक चिंतेची सवय आहे. 27. कपडे घेताना ते रंगाने फिके, स्वस्त असावे, एकदा घेतल्यावर 3-4 वर्षे परत द्यावे लागू नये याचा विचार करून खरेदी करणे. कपडे घेताना फिके रंगाचे, स्वस्त असावे आणि एकदा घेतल्यावर 3-4 वर्षे टिकावेत याचा विचार करून खरेदी करणे ही एक चालाखीची सवय आहे. 28. घरात सुगंध पसरवण्यासाठी रूम फ्रेशनरच्या ऐवजी उदबत्ती किंवा धूप वापरणे. घरात सुगंध पसरवण्यासाठी रूम फ्रेशनरच्या ऐवजी उदबत्ती किंवा धूप वापरणे ही एक पारंपरिक सवय आहे. 29. रिमोटचा सेल संपला तर नवीन लावण्याऐवजी तो परत वापरणे. रिमोटचा सेल संपला तरी नवीन लावण्याऐवजी त्याला परत वापरणे ही एक साधी सवय आहे. 30. सकाळचा चपाती किंवा भाजी उरली की ती कशी पुन्हा वापरता येईल याचा विचार करणे. सकाळची चपाती किंवा भाजी आपल्याकडे असलेल्या गोष्टींचे मोल जाणून त्या आपल्या आयुष्यात आनंद आणतात. 32. घरात केलेल्या किंवा तयार केलेल्या मिठाई शेजाऱ्यांसोबत वाटणे आणि अडचणीच्या वेळी एकमेकांना मदत करणे. जातीधर्माचा विचार न करता घरात केलेली मिठाई शेजाऱ्यांसोबत वाटणे आणि अडचणीच्या वेळी एकमेकांना मदत करणे ही एक सामाजिक आणि मानवता दाखवणारी सवय आहे. तर मंडळी, या होत्या आपल्या मध्यमवर्गीय कुटुंबाच्या खास सवयी. तुम्हाला या सवयींची किती ओळख आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.